आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. दिनांक 4 जुलै 2024 रोजी रात्री 12:15 वाजताच्या सुमारास संकेत विहार, मेन रोड, फुरसंगी, हडपसर, पुणे इथं काही इसमांनी त्यांच्या हातातील लोखंडी शस्त्रांनी इथं पार्क केलेल्या वाहनांच्या काचा फोडून नुकसान केले व हवेत कोयता फिरवत परिसरात दहशत निर्माण करून शिवीगाळ व दमदाटी करून निघून गेल्याने हडपसर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 1083/2024, भारतीय न्याय संहिता कलम 189(2), 189(4), 110, 111(2), 324(4), 5, आर्म ॲक्ट कलम 4, 25, क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ॲक्ट कलम 3(7), महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 37(1) सह 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. दाखल गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून संतोष पांढरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, हडपसर पोलीस स्टेशन यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे व सूचनांप्रमाणे तपास पथक अधिकारी अर्जुन कुदळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक तसेच तपास पथक अंमलदार ज्योतिबा पवार, भगवान हंबर्डे, अनिरुद्ध सोनवणे, अजित मदने, अमित साखरे यांनी मिळून तपासाचं नियोजन केले. घटनास्थळाच्या आजूबाजूचे CCTV footage तपासले. तपासादरम्यान अनोळखी आरोपीबाबत गुप्त माहितीदारांकडून माहिती घेऊन तांत्रिक तपास केला असता आरोपी हे वडगाव शेरी परिसरातील असल्याचे दिसून आले. पथकाने वडगाव शेरी भागातून आरोपी नामे किरण निवृत्त तांबे उर्फ केटी, वयवर्षे 19, राहणार दिनकर पठारे वस्ती, विशालदीप सोसायटी समोर, चंदननगर, पुणे. मायकल अशोक साळवे, वयवर्षे 21, राहणार विद्यानिवासी सोसायटी, मांजरी, पुणे. मोहम्मद रेहान ख्वाजा शेख, वयवर्ष 18, राहणार महावीर नगर, वडगाव शेरी, चंदननगर, पुणे. सागर भीमराव बोर्डे, वयवर्ष 20, राहणार सातवनगर, हडपसर, पुणे व दोन अल्पवयीन बालक असे एकूण सहा इसमांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे केलेल्या तपासात त्यांनी त्यांच्या साथीदारांसह गुन्हा केल्याची कबुली दिली. तसेच आरोपींकडून त्यांनी गुन्हा करताना वापर केलेल्या दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. दाखल गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विनोद पवार हे करत आहेत. सदरची कामगिरी ही अमितेश कुमार, पोलीस आयुक्त, मनोज पाटील, अप्पर पोलीस आयुक्त, पूर्व प्रादेशिक विभाग, आर राजा, पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 यांच्या मार्गदर्शनाखाली अश्विनी राग, सहाय्यक पोलीस आयुक्त, हडपसर विभाग, संतोष पांढरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, हडपसर पोलीस स्टेशन, मंगल मोंडवे, पोलीस निरीक्षक गुन्हे, उमेश गित्ते, पोलीस निरीक्षक गुन्हे यांच्या सूचनाप्रमाणे तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुदळे, पोलीस उपनिरीक्षक महेश कवळे, पोलीस अंमलदार सुशील लोणकर, संदीप राठोड, समीर पांडुळे, सचिन जाधव, ज्योतिबा पवार, प्रशांत दुधाळ, निखिल पवार, सचिन गोरखे, अजित मदने, चंद्रकांत रेजितवाड, भगवान हंबर्डे, अनिरुद्ध सोनवणे, अमोल दनके, अमित साखरे, कुंडलिक केसकर, रामदास जाधव, अमोल जाधव यांच्या पथकाने केली.